Blouse आपल्याला ते दंड जास्त दिसते कोणत्या कोणत्या पॅटर्नमध्ये, कोणत्या कोणत्या Blouse पॅटर्नमध्ये खूप सारे पॅटर्न असतात, त्या पॅटर्ननुसार तुमचे दंड जास्त दिसते आणि कधी कमी पण दिसते. तर कशा प्रकारे Blouse शिवलं पाहिजे हे तुम्हाला प्रश्न पडतोच. आणि तुम्हाला मार्केटमध्ये खूप सारे अवेलेबल आहे स्लीवलेस आणि शॉर्ट स्लीवचे Blouse अवेलेबल असतात आणि कधी तुम्ही शिवता पण ते तसं Blouse न शिवता तुम्ही अशा स्लीवचं पॅटर्नचं Blouse तुम्ही नक्कीच शिवा, जेणेकरून तुमचे दंड झाकले जाईल आणि कवर पण होईल तुमचे Blouse आणि ब्लाऊजमध्ये तुम्ही स्टायलिश लुक नक्की दिसालच. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जाड स्त्रियांनी कशा प्रकारे Blouse शिवलं पाहिजे आणि तुमचे दंड जास्त असेल तर तुम्ही अशा प्रकारे Blouse शिवा, जेणेकरून तुम्ही स्लिम नक्कीच दिसाल. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत आहे. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get start. आहे किमोनो स्लीव. किमोनो स्लीवमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असतात आणि ते कसं शोल्डरच्या खालपर्यंत येतात स्लीव, तर तुम्ही अशा पॅटर्नचे स्लीव आणि थोडंसं युनिक पॅटर्न आहे, तुम्ही रिच लुक आणि तुम्हाला मॉडर्न टच द्यायचे असेल आणि तुम्ही स्टायलिश दिसायचे असेल तर तुम्ही असं किमोनो स्लीव नक्की फंक्शनमध्ये तुम्हाला साडी ही थोडंसं नेट फॅब्रिकमध्ये जॉर्जेट वगैरे अशा पॅटर्नमध्ये साडी असेल आणि तुम्हाला छान नवीन टच द्यायचे असेल, न्यू लेटेस्ट लुक द्यायचे असेल आणि तर तुम्ही किमोनो जे दंड हे झाकून जाईल, तुमचे दंड हे इथपर्यंत कवर होईल, तर तुम्ही त्या स्लीवने आणि दंड तुमचे जास्त असेल तर तुमचे झाकल्याने तुमचा हात हा फ्रीली कम्फर्टेबल असेल आणि खूप कम्फर्टेबल वाटेल हे स्लीवमध्ये आणि लेटेस्ट पॅटर्न आहे, नक्की शिवू शकता. सेकंड स्लीव आहे अल्टर स्लीव Blouse, हा सारखं राहते आणि थोडंसं आणि छान युनिक लुक राहते. म्हणजे तुम्ही सिफॉन जॉर्जेटच्या साडीवर अशा जॉर्जेटच्या कापडमध्ये तुम्ही आणि ते बटरफ्लाय सारखं वाटते आणि पंखासारखं असलेल्या स्लीव ही झाकून राहते. तुम्ही लेअर कवर होतात आणि तुमचे दंडही झाकून जाईल, तर दंड तुमचे जास्त दिसणार नाही आणि तुम्ही जास्त जाड पण दिसणार नाही आणि थोडंसं युनिक लुक दिसेल, स्टायलिश लुक दिसेल, मॉडर्न लुक, मॉडर्न टच दिसेल. तर तुम्ही असं तरी Blouse तुम्ही Blouse कलेक्शनमध्ये असं Blouse तुम्ही शिवलं असेल तर नक्कीच असं Blouse तुम्ही नक्की शिवू शकता. तुम्ही प्लेन प्रिंट्स येतात, प्रिंट्स तुम्ही Blouse वेअर कराल तर तुम्ही प्लेनवाली साडी वेअर करू शकता आणि तुम्ही प्लेन फल्टरवाली स्लीव Blouse शिवा त्याच्यावर प्रिंटेडवाली साडी नक्कीच वेअर करू शकता आणि असं कॉम्बिनेशन, असं कॉन्ट्रास्ट, असं प्लेन आणि थोडं प्रिंटेडमध्ये कराल तर तुम्ही छान दिसाल. थर्ड आहे 3/4 स्लीव्स Blouse.
सर्व साडीवर चाललं जाईल असं 3/4 वाले स्लीववाला Blouse तुम्ही नक्की, ते काटापदराची साडी असो, जॉर्जेटची असो, क्रेपची असो, तुम्ही नाईट फंक्शनमध्ये जात असाल तर 3/4 वाली स्लीव Blouse वेअर करू शकता, नाहीतर मग डे फंक्शनमध्ये जाऊ शकता. तर लग्न सोहळा असो, नाहीतर मग वेगवेगळ्या प्रोग्राम असो, तर काटापदरा साडीवर वेअर करत असाल 3/4 स्लीव Blouse तर तुम्ही 3/4 स्लीववाला ब्लाऊजला थोडं वर्क करू शकता, आरी वर्क करू शकता, टिकली वर्क करू शकता, छान असं लुक देऊ शकता ट्रेडिशनल आणि थोडा हेवी लुक द्यायचा असेल तर नक्कीच करू शकता. आणि 3/4 स्लीवमध्ये तुम्ही तुमचे दंड झाकले जाईल आणि तुमचे दंड जास्त दिसणार नाही, तर नक्कीच 3/4 स्लीव Blouse नक्की वेअर करू शकता. आणि तुम्हाला प्लेन असं जॉर्जेट सिफॉन आणि अशा क्रेपच्या साड्यावर तुम्ही वेअर करत असाल तर तुम्ही प्लेन सिम्पल आणि प्रिंटेडमध्ये Blouse वेअर करू शकता, ते 3/4 स्लीव Blouse तर छान दिसेल, नक्कीच छान दिसेल असं. Fourth is sheer sleeve blouse. तर शिअर स्लीव ब्लाऊजमध्ये कसं असते, आपण पॅटर्न असा शिवतो. आता हा ऑर्गेन्झा पॅटर्न आहे, ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये तुम्ही स्लीव शिवू शकता, ते असं प्लेन, नाहीतर मग तुम्ही फुगीबाई सारखं शिवू शकता तुम्ही शिअर स्लीव Blouse. आणि ते आता लेटेस्टमध्ये सुरू आहे. तुम्ही नेट साडी वेअर करत असाल त्याच्यामध्ये थोडं नेटमध्ये ऑर्गन्झा पॅटर्नमध्ये वगैरे अशा खूप साऱ्या पॅटर्नचे तुम्ही आणि छान दिसते तुम्हाला पार्टीमध्ये, रिसेप्शनमध्ये वगैरे वेअर करायचे असेल तर नक्की शिअर स्लीव Blouse नक्कीच वेअर करू शकता. मी तुम्हाला हायली रिकमेंड करते की तुम्हाला छान असं लेटेस्ट लुक करायचं असेल तर शिअर स्लीवमध्ये खूप सारे पॅटर्न आहेत, तुम्ही त्या पॅटर्ननुसार तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, नाहीतर मग पिंटरेस्ट ॲपवर पण येतात, अवेलेबल येतात, तर तुम्ही नक्कीच बघू शकता कोणत्या पॅटर्नमध्ये आहे. सांगायला गेलं तर खूप सारे पॅटर्न येतात, तर मी तुम्हाला ह्या पॅटर्नचे मी तुम्हाला सांगते की खूप सुंदर पॅटर्न आहे, न्यू पॅटर्न आहे. हा नेटची साडी खूप भारी असेल, ऑर्गेन्झा साडी, आता मी ऑर्गेन्झा साडीची घातलाय तर ते शिअर स्लीववाला Blouse घातला, हा स्ट्रेचेबल आहे. तर तुम्ही असा पॅटर्न असेल तुमच्या साडीला आणलं तर तुम्ही शिअर स्लीववाला Blouse नक्की शिवू शकता आणि छान आहे, कम्फर्टेबल असतात आणि हेवी लुक करायचं असेल तर नक्की तुमच्या Blouse कलेक्शनमध्ये असं Blouse नसेल तर नक्की शिवून बघा. नेक्स्ट फिफ्थ आहे अंगोला स्लीव अँड रॅगलॅक किंवा रॅगलॅक स्लीव Blouse. आता अंगोला स्लीवमध्ये ब्लाऊजमध्ये येतात थोडंसं बलून पॅटर्नमध्ये येतात, जास्त नाही, खूप नाही, असं बलून पॅटर्न येतात. ह्या एल्बोचा खालपर्यंत तुमचा असा इथे हे राहतात, बॉर्डर राहतात आपली, म्हणजे स्लीवची बॉर्डर अशी, आणि ते असं पूर्ण फुगून राहतात आणि छान दिसते. तुमचे पूर्ण दंड झाकून जाईल, इथून ते इथपर्यंत तुमचे झाकून जाईल. अशा पॅटर्नचे तुम्ही Blouse तुमचे दंड हा झाकला जाईल आणि तुमचे दंड अजिबात दिसणार नाही. आणि तुम्ही थोडंसं वॉल्यूम शिवू शकता यातपर्यंत. आता तुमचा वॉल्यूम जास्त शिवू शकता तर ठीक आहे, नाहीतर मग कमी वॉल्यूमवाला पण Blouse ते दोन्ही याच्या पॅटर्नमध्ये छान दिसेल. त्या पारंपरिक आणि थोडं क्लासी लुक करायचं असेल तर असं ज्या पॅटर्नवर पण ऑर्गेन्झा साडीवर पण चाललं जाईल, जॉर्जट, क्रेप, कॉटनच्या साडीवर पण चाललं जाईल असा Blouse तुम्ही नक्कीच शिवू शकता आणि छान दिसेल. नेक्स्ट आहे एल्बो स्लीव Blouse. आता एल्बो स्लीववाला Blouse तुम्ही इथपर्यंत शिवू शकता आणि ते पूर्ण असं छान असं स्लीवला डिझाईन पण करू शकता छान आणि थोडंसं नेट स्लीववाला पण Blouse, ऑर्गेन्झा अशा खूप साऱ्या पॅटर्नच्या तुम्ही कापडच्या ह्या 3/4 एल्बोपर्यंत स्लीव ते इथपर्यंत तुमचे दंड झाकून जाईल आणि कवर पण होईल. आणि अशा तरी Blouse काटापदराच्या साडीवर शिवायचे असेल, इथपर्यंत एल्बोच्या खालपर्यंत स्लीव शिवायचे असेल तर तुम्ही वर्क करू शकता. छान असं काटापदराच्या ट्रेडिशनल लुक द्यायचा असेल तर तुम्ही स्लीवला वर्क करा, आरी वर्क करा, टिकली वर्क करा. मग नाहीतर तुम्ही साध्या साडीवर वेअर करत असाल तर छान असा प्रिंटवाला Blouse नक्कीच शिवू शकता. छान दिसते, अतिशय सुंदर दिसते Blouse नक्कीच. वेस्ट आहे रफल स्लीव Blouse. आता रफल स्लीव ब्लाऊजमध्ये लेअर येतात, 1 2 3 लेअर येतात आणि छान असा तुम्ही रफल्समध्ये ऑर्गेन्झा, क्रेप आणि जॉर्जेटच्या कापडचा आणि थोडं स्टायलिश लुक दिसते छान आणि तुमचे दंडही झाकले जाईल आणि लेअर लेअरमध्ये राहतात, 1 2 3, दोन लेअरमध्ये आणि 1 लेअरमध्ये आणि थोडं युनिक पॅटर्न पण दिसते, नक्कीच शिवू शकता. लास्ट आहे बलून स्लीव पॅटर्न. आता बलून स्लीवमध्ये हा बलून आहे, तुम्ही शॉर्ट बलून पण शिवू शकता, म्हणजे मेगा स्लीववाला अवॉइड करू शकता. स्लीवलेस आणि मेगा स्लीवमध्ये तुमचे दंड दिसतात तर ते अवॉइड करा. फक्त 3/4 स्लीवमध्ये बलून पॅटर्न, स्लीवमध्ये पूर्ण बलून पॅटर्न येतात, त्याच्या खालपर्यंत येते ते तशा पॅटर्नचे तुम्ही पॅटर्नमध्ये खूप सारा असा छोटा वॉल्यूम घेणारा बलून पॅटर्न, थोडा जास्त बलून घेणारा वॉल्यूम घेणारा Blouse नक्की शिवू शकता. तर अशा पॅटर्नचा तुम्ही Blouse नक्कीच शिवा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.